तर मित्रांनो, जसं तुम्ही बघताय आता इकडे समोरच LalbaugchaRaja येणार आहे. मित्रांनो, हीच ती वेळ आहे. म्हणजे जसं आपण समोर बघितलं तर इकडे गणेश गल्लीचा गणपती आणि या बाजूला LalbaugchaRaja आहे आणि यावेळेला हे दोन गणपती समोरासमोर आले आणि हा जो माहोल आहे ना तो शब्दात वर्णन न करण्यासारखा आहे. मित्रांनो, मी जस्ट सँडहर्स्ट रोड स्टेशनवरून खाली आलो आणि समोरच मला उमरखाडीचा राजा दिसला. तर मित्रांनो, अशा रीतीने शेवटी मी आता गिरगावच्या राजाजवळ पोहोचलो. आणि मित्रांनो, आज आहे सहा सप्टेंबर आणि आजचा दिवस आहे अनंत चतुर्दशीचा. आणि मित्रांनो, आत्ता मी जस्ट आलो आहे लालबागमध्ये आणि आत्ता इकडून आज विविध गणपतीची आपण विसर्जन मिरवणूक बघणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा मी आता जस्ट पोचलो आहे चिंचपोकळीच्या ब्रिजवर. जसं तुम्ही बघता इकडे मागे चिंचपोकळीचं चिंतामणी आहे. तर आता आपण सगळ्यात पहिलं जाऊन चिंचपोकळीचा चिंतामणी बघणार आहोत. तर मित्रांनो, जसं तुम्ही बघताय माझ्या मागेच इकडे चिंचपोकळीचा चिंतामणी आहे आणि ही जी मुवमेंट आहे ॲक्च्युली मला बोलायला पण होत नाही आणि खूप एकदम भारी असं वाटतंय.
अशा रीतीने दिवसाची सुरुवात एकदम भारी अशी झाली. चिंचपोकळीच्या ब्रिजवरून उतरून खाली गेलो आणि समोरच आपल्याला दिसला तोच आपल्या सर्वांचा लाडका चिंचपोकळीचा चिंतामणी. चिंचपोकळीच्या चिंतामणीची मिरवणूक नुकतीच चालू झाली होती आणि सर्वजण आपल्या चिंतामणीची झलक आपापल्या मोबाईलमध्ये सामावून घ्यायचा प्रयत्न करत होते. चिंतामणीच्या प्रवेशद्वारावर एक कलाकार लाल पिवळ्या रंगसंगती असलेली संस्कार भारती रांगोळी साकारत होता. आपल्या लाडक्या चिंतामणीच्या स्वागतासाठी काढलेली ही रांगोळी सर्वांचे लक्ष वेधून घेत होती.
तर आता मी इकडून पुढे पुन्हा चाललो आहे लालबागच्या बाजूला, म्हणजे श्रॉफ बिल्डिंगच्या इकडे, जिकडे आपल्याला गणेश गल्लीचा गणपती आणि LalbaugchaRaja बघायला मिळेल. म्हणजे तर मित्रांनो, जसं तुम्ही बघताय आता इकडे समोरच LalbaugchaRaja येणार आहे. तर जाऊन आपण बघूया आपल्याला त्याचं दर्शन घ्यायला भेटतं का ते. तिने मी लालबागच्या राजाचा इकडे जायचा प्रयत्न केला, मात्र इकडे गर्दी खूप होती, ज्यामुळे मला तिकडे जायला मिळालं नाही. आणि आता मी पुन्हा एकदा आलोय श्रॉफ बिल्डिंगच्या इकडे आणि इकडे समोर आता तेजुकायाचा गणपती आलाय.
योद्ध्याच्या रूपातील उभी असलेली तेजुकाया राजाची मूर्ती अतिशय भव्य अशी होती. अंगात चिलखत, हातात शस्त्रे आणि लाल रंगाचे धोतर असे तेजुकायाच्या गणपतीचे रूप खुलून दिसत होते. तसेच गणरायाच्या दोन्ही बाजूला सिंहांची जोडी होती. तेजुकायाच्या गणपतीच्या मागेच कृष्णनगरचा राजा देखील होता. इतर गणपतीप्रमाणेच ही मूर्ती देखील अतिशय भव्य अशी होती.
तर मित्रांनो, अशा रीतीने मी श्रॉफ बिल्डिंगपासून थोडाच पुढे आलो आणि मला LalbaugchaRaja दिसला. जसं तुम्ही बघताय त्याच्या मागेच या बाजूला LalbaugchaRaja आहे आणि मी जस्ट त्याचं दर्शन घेतलं आणि एकदम मस्त असं वाटलं. पण पुढे चाललोय गणेश गल्लीचा गणपती बघायला, म्हणजे मुंबईचा राजा आहे जो आपल्याला इकडे पुढे बघायला. मित्रांनो, हीच ती वेळ आहे. म्हणजे जसं आपण समोर बघितलं तर इकडे गणेश गल्लीचा गणपती आणि या बाजूला LalbaugchaRaja आहे आणि यावेळेला हे दोन गणपती समोरासमोर आले आणि हा जो माहोल आहे ना, तो शब्दात वर्णन न करण्यासारखा आहे.
अशा रीतीने मग ती वेळ येते जेव्हा mumbaicharaja रस्त्याच्या एका बाजूला असतो आणि LalbaugchaRaja रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला असतो आणि दोन्ही गणपती समोरासमोर येतात. त्यावेळी गणेश भक्तांमध्ये जो जोश संचारतो त्याचे वर्णन शब्दात करताच येणार नाही. रस्त्याच्या दुतर्फा गणेश भक्त बेफान होऊन नाचत असतात. आता mumbaicharaja जाम बिल्डिंगजवळ आला होता. इकडे गणपती बाप्पावर विविध रंगाच्या शोभेच्या फुलांची वृष्टी केली जात होती. विविध रंगाचे फुगे गणरायावर सोडले जात होते. असे हे विविध रंगाचे फुगे उल्हासपूर्ण वातावरणातून अजूनच रंग भरत होते. तसेच मुंबईच्या राजावर सोनेरी शोभेच्या आकर्षक अशा कागदांचा वर्षाव केला जात होता आणि हा वर्षाव गणरायाचे रूप अधिकच खुलवून दिसवत होता आणि भक्तांचा आनंद द्विगुणित होत होता. आता मुंबईच्या राजावर गुलालाची उधळण केली जात होती. लाल रंग प्रिय असलेल्या गणरायावर लाल रंगाचा अक्षरशः शेकडो किलो गुलाल उधळला जात होता. गडद लाल उधळलेल्या गुलालामुळे वातावरण पूर्णपणे भक्तिमय झाले होते. गुलालाच्या धुरातून प्रकट होणारे गणरायाचे रूप अतिशय विराट असे दिसत होते. मुंबईच्या राजाच्या मागेच परेलचा लाडका गणपती होता आणि त्याच्या मागे होता तो परेलचा महाराजा. परेलच्या महाराजाची मूर्ती ही माझ्या मते आतापर्यंतची सर्वात क्रिएटिव्ह अशी मूर्ती आहे. परेलचा महाराजा हा सुमारे पंचेचाळीस अंशात पुढे झुकलेला असून त्याला केवळ गुडघ्याजवळ एकच ठिकाणी सपोर्ट होता. मूर्तीच्या खालून जवळून बघितल्यावर ही मूर्ती जणू हवेतच तरंगते आहे असा भास होत होता. आणि मग मी थोडाच पुढे गेलो तर मला एकामागून एक असे पाच गणपती दिसले. अशा वेळी त्या आजूबाजूला असलेला माहोल काही औरच होता. आता मी परत एकदा मागे फिरून श्रॉफ बिल्डिंग जवळ आलो. त्यावेळी मला मागून येणारा परेलचा राजा म्हणजेच नरे पार्कचा गणपती दिसला. यावेळी प्रभू श्रीरामाच्या रूपातील गणपती बाप्पाची मूर्ती बघून जणू काही प्रत्यक्ष प्रभू श्रीरामच पृथ्वीवर अवतरले आहेत असा भास होत होता. संपूर्णपणे या प्रभू रामाच्या रूपातील गणेशाचे रूप प्रत्येकजण आपापल्या डोळ्यात साठवून घेत होता आणि आपल्या मोबाईलमध्ये कैद करत होता. अशा रीतीने मग लालबागच्या ब्रिज खालून वळसा घेऊन परेलचा राजा जसा पुढे निघत होता त्यावेळेला आजूबाजूला एक शांतता अशी पसरली होती. एव्हाना चिंचपोकळीचा चिंतामणीही मुख्य रस्त्यावर आला होता. वाजत गाजत चिंचपोकळीच्या चिंतामणीची मिरवणूक चालू होती. तसेच चिंचपोकळीच्या मिरवणुकीत फटाक्यांचीही आतिषबाजी चालू होती. एव्हाना मी काळा चौकीच्या सिग्नलवर पोचलो आणि इकडे मला सुंदर असा माझगावचा मोरया दिसला.
तर मित्रांनो, मी आता आलो आहे काळा चौकीला आणि मला असं कळालं की काळा चौकीचा महागणपती इकडूनच येतोय आता. तर आता जाऊन काळा चौकीचा महागणपती बघणार आहे.
काळा चौकीच्या रस्त्यावरून पुढे जात असताना मला समोरच काळा चौकीचा महागणपती दिसला. महाकाल रूपातील श्री गणेशाचे रूप एकदम उठून असे दिसत होते.
श्री गणेशाच्या हातात आणि गळ्यात रुद्राक्षाच्या माळा होता, तसेच कपाळाजवळ भस्म आणि त्रिनेत्र होता. हातात डमरू, नाग आणि त्रिशूळ असून मुकुटात अर्धचंद्र होता. भगवे धोतर आणि व्याघ्ररूपी शेला श्री गणेशावर उठून असा दिसत होता. काळाचौकीच्या महागणपतीच्या मागेच मला सुंदर असा बाळगोपाळांचा गणपतीही दिसला.
आणि मित्रांनो, मी आता पुन्हा एकदा आलो आहे चिंचपोकळी स्टेशनला. इकडून आता मी जाणार आहे सँडहर्स्ट रोडला. तिकडे आपण उमरखाडीचा राजा आणि डोंगरीच्या गणपतीची मिरवणूक बघणार आहोत. आणि मग तिकडून मी पुढे चालत जाणार आहे गिरगावात, म्हणजे गिरगावातल्या गणपतीचं पण विसर्जन आपण बघणार आहोत. मी आता आलो आहे सँडहर्स्ट रोड स्टेशनला आणि इकडून आता बघणार आहे डोंगरीचा राजा आणि मग तिकडून पुढे जाणार आहे उमरखाडीचा राजा बघायला. मित्रांनो, मी जस्ट सँडहर्स्ट रोड स्टेशनवरून खाली आलो आणि समोरच मला उमरखाडीचा राजा दिसला.
देव माझा उमरखाडीचा राजा. आज जणू त्यानेच ठरवले होते की दर्शन द्यायचे आणि त्यामुळे समोरच मला उमरखाडीचा राजा दिसला.
अशा रीतीने मी उमरखाडीचा गणपती बघितला आणि थोडाच पुढे आलो, मला डोंगरीचा गणपती दिसला. मग आता मी इकडून पुढे चाललो आहे गिरगावात, गिरगावातले गणपती बघायला. तर मित्रांनो, मी सँडहर्स्ट रोडवरून चालत चालत पुढे आलो आणि आता मी आलो आहे खेतवाडीच्या पहिल्या गल्लीत. आता आपण बघणार आहोत खेतवाडीच्या पहिल्या गल्लीतला गणपती आणि इथून आपण असं पुढे बघत बघत गिरगावात जाणार आहोत.
समोरच मला पारशीवाड्याच्या पहिल्या गल्लीचा धोंडी विनायक दिसला. जांभळ्या रंगातील कथकलीतून प्रेरणा घेतलेले श्री गणेशाचे रूप अतिशय अद्भुत असे होते. नंतर मी गिरगावकडे निघालो. इकडे वाटेत मला अनेक घरगुती तसेच सार्वजनिक गणपती बाप्पा विसर्जनासाठी निघालेले दिसले. सर्व गणेश भक्त ढोल ताशांच्या गजरात आपल्या लाडक्या बाप्पाला घेऊन विसर्जनासाठी चालले होते. या वाटेवरूनच पुढे जात असताना मला खेतवाडीचा चिंतामणी, खेतवाडीचा राजाही दिसला. तसेच खेतवाडीच्या तिसऱ्या गल्लीतला गणपतीही दिसला. आणि मग मी पोहोचलो ते गिरगावात आणि मला दिसला गिरगावचा महाराजा.
आपण गिरगावचा महाराजा बघितला, जो पूर्णपणे शाडूच्या मातीपासून बनवला आहे आणि त्याचं वजन सुमारे साडेआठ हजार किलो एवढं आहे. आणि पाऊस असल्यामुळे त्याला प्लास्टिकने झाकून ठेवलेलं आणि जगन्नाथाच्या रूपातील तो गणपती आहे. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत गिरगावातल्या खाडीलकर रोडवर आणि जर इकडे बघितलं तर इकडे केशवजी नाईक चाळ आहे आणि जिकडे मुंबईतला पहिला गणपती म्हणजे सार्वजनिक गणेशोत्सव चालू झाला. तर आता आपण जाऊन तो बघणार आहोत.
अशा रीतीने मग चालत जाऊन मी आतमध्ये केशवजी नाईकांच्या चाळीमध्ये गेलो आणि इकडे मला मुंबईतल्या पहिल्या गणपतीची विसर्जनाची मिरवणूक दिसली. इकडे मला एक विशेष अशी गोष्ट दिसली, ती म्हणजे गणपतीची विसर्जन मिरवणूक पारंपरिक पालखीतून निघाली होती. इकडे रहिवासी आपल्या लाडक्या बाप्पाला खांद्यावर पालखीतून घेऊन विसर्जनासाठी घेऊन जात होते.
तर मित्रांनो, अशा रीतीने शेवटी मी आता गिरगावच्या राजाजवळ पोहोचलो आहे. माझ्या समोरच हा गणपती आहे. म्हणजे मी पूर्ण इकडून गिरगावातून जाऊन सीपी टँकला पूर्ण फेरी मारून परत इकडे आलो आणि त्यावेळेला मला हा गणपती भेटला.
गिरगावच्या राजाची मूर्ती ही मुंबईतील इतर गणपतींपेक्षा वेगळी अशी आणि बसवलेली अशी होती. गणपती बाप्पा बसलेले जरी असले तरी ही मूर्ती भव्य अशी होती. म्हणजे ही मूर्ती मी पहिल्यांदाच पाहिली आणि राजाची मूर्ती बघितली आणि त्याची भव्यता डोळ्यात साठून राहिली.
अशा रीतीने जेवढे पण मी प्लॅन केलेला आज शूट करायचं ते सर्व मी शूट केलं. तर मित्रांनो, आता मी हा व्हिडिओ इकडे एंड करतोय. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि अजून असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.